महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा ठाणे जिल्ह्यात भव्य वृक्षारोपण सोहळा संपन्न. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना ठाणे यांच्याकडून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा पंधरवड्याचे आयोजन दरवर्षी तेरा ते सत्तावीस जुलै दरम्यान करण्यात येते. या अंतर्गत एकवीस जुलै रोजी वृक्षारोपणाचा भव्य सोहळा शहापूर तालुक्यातील विविध भागात साजरा करण्यात आला. यावेळी सुमारे दोन हजार झाडांची वृक्ष लागवड करण्यात आली. शहापूर तालुक्यातील मौजे उमरई, धसई व बामणे या गावात वृक्ष लागवड व शाळकरी मुलांना एक मूल एक झाड असे वृक्ष वाटप करून वृक्षारोपण सोहळा साजरा करण्यात आला. यामध्ये शाळकरी मुलांसाठी झाड दत्तक योजना जाहीर करण्यात आली. या प्रसंगी शिक्षक आमदार व महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना प्रांताध्यक्ष ज मो अभ्यंकर यांनी शाळकरी मुले, ग्रामस्थ व महाराष्ट्र शिक्षक सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांना उद्देशून वृक्षारोपणाची मानवी संस्कृतीच्या संवर्धनासाठी असलेले महत्त्व विशद केले. त्याचबरोबर प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या शेकडो विद्यार्थ्यांशी वृक्षारोपण व त्यांचे संवर्धन करण्याची गरज या विषयावर प्रश्नोत्तर सत्र व मार्गदर्शन करून वृक्ष लागवडीची गरज त्यांच्या बालमनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला. मागील दोनशे वर्षात झालेल्या प्रचंड वृक्ष तोडीमुळे जागतिक उष्मावाढ व हवामान बदलाने मानवी जीवन व एकूणच निसर्ग यांच्यावर झालेला विपरीत परिणाम विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून त्यांना जास्तीत जास्त वृक्ष लागवडीबाबत मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी राज्य समन्वयक नितीन चौधरी, कोकण विभागीय अध्यक्ष जगदीश भगत, कोकण कार्याध्यक्ष विलास ॲग्रे, कोकण कायदेशीर सल्लागार व ठाणे अध्यक्ष डॉक्टर संतोष गायकवाड, कमवी सरचिटणीस मुंबई विभाग मंगेश पाटील, वृक्षारोपण ठाणे जिल्हा समन्वयक सचिन जाधव, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा शुभांगी निचिते, ठाणे जिल्हाध्यक्ष कुलदीप पाटील, भगवान गावडे, प्रमोद पाटोळे, नवनाथ पवार, नरेंद्र शिंदे, तुकाराम खाटेघरे, प्रकाश फरडे, रवींद्र तरे, दिलीप चौधरी, धनाजी धसाडे, महेंद्र गायकर इत्यादी शिक्षक सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शिवसैनिक तसेच धसई ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, आशा वर्कर व ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी.
झाडापासून आपल्याला काय मिळतं? अरे सगळ्यांनी कसं काय उत्तर दिलंय? एकेकाने द्यायचं आहे ना. ज्याला उत्तर येतं त्यांनी आता हात वर करायचा फक्त. ऑक्सिजन देतोय हे बरोबर सांगितलंय. त्या ऑक्सिजनचा काय उपयोग होतो कोण सांगेल? ऑक्सिजन देतो हे बरोबर आहे, पण हा हा मानव हा आपल्याला जिवंत ठेवण्यासाठी आपण जो श्वास घेतो, आपल्या शरीराकरता ऑक्सिजनची फार आवश्यकता आहे. तो जर नसेल, तो जर नाही मिळाला तर आपण पाच मिनिट तरी जगू शकणार आहोत का? नाही. मग आपल्याला जगायला मदत करणारा कोण मित्र आहे आपला? झाडे आहेत, बरोबर आहे. आता आणखी उपयोग सांगा. एक ऑक्सिजन देत आहे म्हणजे आपल्याला जीवन देत आहे. झाडं आहेत म्हणून आपण जिवंत आहोत, बरोबर आहे ना? आपला श्वासोश्वास जो चाललेला आहे त्याला आपण शरीराला आवश्यक असणारा जो ऑक्सिजन आहे तो ऑक्सिजन झाडापासून मिळतो.